अकलूज येथे पत्रकार संरक्षण समिती कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. यावेळी माळशिरस तालुक्यातील पत्रकारांच्या नवनियुक्त्या करण्यात आल्या. पत्रकारावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा उभारण्यासाठी पत्रकार संरक्षण समिती संस्थापक अध्यक्ष श्री विनोद पत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज येथील रेस्ट हाऊसमध्ये माळशिरस तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष सुनील चांदणे, उपाध्यक्ष संतोष पांढरे, कार्याध्यक्ष किशोर ओहोळ, माळशिरस तालुका अध्यक्ष धनंजय थोरात, उपाध्यक्ष मारुती शिंदे, सचिव रामदास चौगुले, कार्याध्यक्ष महेंद्र साठे, प्रसिद्धी प्रमुख संतोष निकम, संघटक किशोर मंडले, संघटक सदानंद बनसोडे व केतन ओहोळ हे पत्रकार यावेळी उपस्थित होते.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.